आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्स मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राजीव ठकरेले यांचा काँग्रेस प्रदेश सचिव पदाचा राजीनामा. साताऱ्यात होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी शिवेंद्रराजे भोसले यांची निवड. राजाभाई केनी यांना राजीप सदस्य बनवणार आमदार महेंद्र दळवी यांचा ठाम निर्धार. आणि नाना पटोले आणि शिंदेच्या शिवसेनेचे नरेंद्र भोंडेकर यांचं मनोमिलन. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे अत्यंत निकटवर्तीय असलेले काँग्रेस कमिटीचे प्रदेश सचिव राजीव ठकरेले यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि प्रदेश सचिव पदाचा राजीनामा दिलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा सोपवलाय. त्यानंतर त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. भंडारा येथे पार पडलेल्या मेळाव्यात त्यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. यावेळी शिवसेनेच्या वतीनं त्यांना गोंदिया विधानसभेच्या संघटक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. मराठ्यांची चौथी राजधानी म्हणून ओळख असणाऱ्या साताऱ्याला तब्बल 32 वर्षानंतर 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा मान मिळालाय. या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची एकमतानं निवड करण्यात आली असल्याची माहिती अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी दिली आहे. मराठी साहित्य परिषद शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन यांच्या संयुक्त बैठकीत ही निवड करण्यात आली आहे. हे संमेलन साताऱ्यातील शाहू स्टेडियम या ठिकाणी पार पडणार आहे.
99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची एकमताने निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या बैठकीमध्ये ही निवड करण्यात आलेली आहे. ज्येष्ठ विचारवंत किशोर बेडक्याळ यांनी त्यांचं नाव सुचवलं. साहित्यिक डॉक्टर राजेंद्र माने आणि साहित्यिक डॉक्टर उमेश करंबेळकर यांनी त्यांच्या नावाला अनुमोदन दिलं. या बैठकीसाठी शाहूपुरी शाखेचे अध्यक्ष नंदकुमार सावंत आणि आमचे सगळे सहकारी उपस्थित होते. शिवेंद्रराजे स्वतः साताऱ्यामध्ये संमेलन व्हावं यासाठी गेली 12 वर्ष प्रयत्न करत होते. महाराष्ट्र साहित्य परिषद शाहूपुरी शाखा हे जे काही निमंत्रण देत होती 12 वर्ष, तिला पाठिंब्याचं पत्र नेहमी शिवेंद्रराजेंचं राहिलेलं आहे. अभयसिंह राजे भोसले त्यांचे पिताश्री हे 32 वर्षापूर्वी झालेल्या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. 99व्या वर्षाच्या इतिहासामध्ये किंवा 99 वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असा दुग्ध शर्करा योग जुळून आलेला आहे की वडील आणि मुलगा स्वागताध्यक्ष झालेले आहेत.
माझ्या आमदारकीच्या निवडणुकीत राजाभाईंना खांद्याला खांदा लावून काम केलंय आणि कार्यकर्त्यांनाही ही नेत्याप्रमाणे मोठं झालं पाहिजे असं माझं मत आहे, असं वक्तव्य आमदार महेंद्र दळवी यांनी केलंय. केनी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. केनी यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. यावेळी काही झालं तरी त्यांना राजीप सदस्य बनवणार असल्याचा ठाम निर्धार आमदार महेंद्र दळवी यांनी यावेळी व्यक्त केलाय.
पण लसिकाताई आपलं खूप छान त्याला साथ लाभली आहे आणि म्हणून आता 50 वर्षानंतर खऱ्या अर्थाने वेगळं पर्व त्याचं सुरू होत आहे आणि आमचा सगळ्यांचा आशीर्वाद, शुभेच्छा त्याच्या पाठी निश्चित आहेत. आणि एक चांगलं जबाबदारीचं भान ठेवून राजाने जिल्हा प्रमुख म्हणून भूमिका बजावली. राजकीय दृष्ट्या यशस्वी होण्यासाठी जिल्हा परिषद निश्चित आपण सगळ्यांनी निवडून द्यायचं आहे, त्याच्यामुळे कुठेही शंका घेण्याचं कारण नाही आहे. जरी महायुतीमध्ये काही उलटफेर झालं तरी चालेल, पण ही सीट आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याच्यामध्ये काय वावगं नाही आहे. त्याच्याबद्दल काय करायचं मी नक्की करेन, कारण ती गणित आम्ही सगळी लावू. पण ही सीट का, तर या कुर्डूस मतदारसंघाचा पूर्व इतिहास आम्हाला माहिती आहे आणि ह्याच्यामुळे आम्ही खूप अन्याय आम्ही सहन केलेली मंडळी आहोत आणि मग त्याचा न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही.
भंडारा जिल्हा दूध संघाची निवडणूक 28 जूनला होत आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी भंडाऱ्यात नवीन राजकीय घडामोड बघायला मिळाली. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि शिंदेच्या शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांचं मनोमिलन झाल्याचं चित्र बघायला मिळालंय. भंडाऱ्याचे हे दोन्ही नेते एकत्र आले असून दूध संघाच्या निवडणुकीला आता नवी कलाटणी मिळणार असल्याची चर्चा सगळीकडे होत आहे. आषाढी वारी पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर देहूगाव सध्या कडेकोट बंदोबस्ताखाली आहे. श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पिंपरी चिंचवडच्या bomb detection and disposal squad विभागाच्या शौर्य नावाच्या प्रशिक्षित श्वानानं श्री संत तुकाराम महाराज मंदिर आणि परिसराची कसून तपासणी केली आहे. येत्या 18 जून रोजी देहूगावहून श्री संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतातील आणि आशियातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती गौतम अदानी यांच्या नेतृत्वाखालील अदानी समूहानं इस्रायलमध्ये भरपूर पैसे गुंतवलेत. देशातील तिसऱ्या क्रमांकाच्या सर्वात मोठ्या औद्योगिक घराण्यानं हैफा बंदर आणि संरक्षण क्षेत्रासारख्या महत्त्वाच्या बंदरांमध्येही गुंतवणूक केली आहे. इस्रायल आणि इराणमधील वाढत्या तणावामुळे अदानींची ही गुंतवणूक धोक्यात आली आहे. रायगडच्या पोलादपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ साहेब यांच्या रथयात्रेचं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलंय. शिवछत्रपती प्रतिष्ठान तसेच अन्य शिवप्रेमी संघटना यावेळी उपस्थित होत्या. सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ साहेबांच्या माहेरच्या वंशजातील सध्याचे वारस श्री भगवंत राजे जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखालील ही रथयात्रा राज्यभरात सुरू आहे.
बीड आणि गेवराई तालुक्यात राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफीची मागणी करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. पक्षाचे संस्थापक महादेव जानकर यांच्या आदेशानुसार हे निवेदन सादर करण्यात आलं. शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी सरसकट कर्जमाफी करणं अत्यावश्यक असल्याची ठाम मागणी पक्षानं केली आहे. सरकारनं शेतकऱ्यांचा अंत न पाहता तात्काळ कर्जमाफी जाहीर करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन छेडलं जाईल असा इशारा जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब मतकर यांनी दिलाय.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे याबद्दल बीड येथे सर्व पदाधिकाऱ्यांच्या सोबत जाऊन तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. माननीय महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय समाज पक्ष हा प्रत्येक सामाजिक कार्यात किंवा राजकीय कार्यात अग्रेसर असतो आणि आज पाहिलं तर शेतकरी हा कर्जमाफीसाठी जे शासनाने आश्वासन दिले तेच आम्ही या ठिकाणी मागत आहोत. कारण की भाजप सरकारने मागच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण आज अनेक शेतकरी आज कर्जापायी आत्महत्या करत आहेत आणि शासन हे त्याच्याकडे कुठलीही दखल देत नाही. त्याच्यामुळे आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे आणि या निवेदनावर जर त्यांनी दखल नाही घेतली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये असे तीव्र स्वरूपाचे आंदोलन.
रायगडच्या नेरळ परिसरात गॅस सिलेंडरमधील फसवणुकीचा प्रकार समोर आलाय. कॉम्प्रेसरद्वारे एका सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅस भरून तो व्यावसायिकांना अव्वाच्या सव्वा किमतीत विकण्याचा प्रकार घडलाय. कर्जतच्या पेटारवाडी परिसरात हा संपूर्ण प्रकार सुरू होता. या प्रकरणी चेतन पांडुरंग खडे आणि हर्षद संतोष कालेकर या दोघांना नेरळ पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले. यावेळी त्यांच्याकडून जवळपास 10,20,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
Speed, thrill, जोश या साऱ्यांचा थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडाऱ्यातील वैनगंगा नदीवरील 95 वर्ष जुन्या असणाऱ्या पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आल्यानं या ठिकाणी कोणी प्रवास केला आणि कोणती अनुचित घटना घडल्यास प्रशासन जबाबदार राहणार नाही असा इशारा वजा फलक या ठिकाणी लावण्यात आला आहे. मात्र तरीही याकडे नागरिक दुर्लक्ष करून या पुलावरून वाहतूक करतच आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा दुर्घटनेनंतर वैनगंगेचा जुना पूल पुन्हा चर्चेत आलाय.
हा 2 ते 3 वर्षाच्या काळात हा पूल शासनानं बंद केलं होतं.
पण साईडचा जो पूल आहे आपला, येथे ट्रॅफिक भयंकर असल्यामुळे आणि लेबर वर्ग हा फार ग्रामीण भागात शहरामध्ये काम करण्यासाठी येत असतो आणि कनेक्टिव्हिटी हा जवळ असल्यामुळे लोक, ग्रामीण वर्गातले लोक आपला जीव धोक्यात टाकून या पुलावरून येऊ शकतो. प्रशासनाने त्यांनी बंद केलं होतं, पण लोकांनी त्याला साईड करून आम्ही पण जातो त्या पुलांना आणि म्हणून नवीन जो कनेक्टिव्हिटी आहे तर काही दिवसांना चालू होणार असे मी सांगत.
जालन्यात वृद्ध शेतकऱ्याला काठीनं बेदम मारहाण करण्यात आली आहे. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील बरंजळा लोखंडे येथे ही घटना घडली आहे. किसन शंकर वाकेकर असं मारहाण झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. जोरदार पाऊस झाल्यामुळे शेतात साचलेले पावसाचे पाणी काढण्याच्या कारणातून वाद झाल्यानं मारहाण केली असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून या प्रकरणी भोकरदन पोलीस ठाण्यात रावसाहेब खरात यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.